महाराष्ट्रातले जेवढे कीर्तनकार आहे म्हणलं आता तेवढे सगळेच माहित सागर गाणं म्हणायला मग सगळ्याला क्वार्टर नाही काय काय म्हणू तुम्हाला सगळ्यांना नाही हो ते तुम्ही क्लिप ऐका तुम्ही तो फोन स्वपान काकांना करा ना स्वपान महाराष्ट्र तालुक्यांना फोन करा म्हणतात हे गाणं माझ्या मित्रांत माझ्या काय मागे लागले बावळ्या पाण्यासारखं तुम्हाला का बाकीचे कीर्तन दिसत नाही किती कीर्तन करायचं नाव सांगू ते दररोज ते गीत म्हणतात मी म्हणतो तुम्हाला अरे गीत म्हणण्याला माझा विरोध नाही हो तुम्ही पोराला काय कोर्ट फिरतो तुम्ही का पागल समजता मला का बावळे मी कोणत्या कोर्टात जायचं तुम्हाला दिल्लीच्या जाणे अमेरिकेच्या जा दुसरे गाणे तयार झाले लोक गातच नाही का तुमच आहे माझी मायचा सागर गुम राहिले तुम्ही सतरा वेळेस मला आव... कीर्तन करा ना म्हणा तुम तुम ना तुम्ही माझ्या का मागायला लागले रात्रीपासून रात्रीच्या पासून नाही हे जाण ते जाण तुम्ही ऐकून घ्या अगोदर ऐकून घ्या अगोदर तुम्ही ऐकून घ्या अगोदर कोणत्या कोर्टात जायचं ते जा शानपणा करू नका जास्त बाकीच्या कीर्तन करायला सांगा शांतपणा तुमच्या याच्यानंतर व्हिडिओ व्हायरल होऊ द्या तुम्हाला सांगतो मी कोर्टात कोणत्या कोर्टात जायचं ते जा मी सांगू राहिल पुरुषोत्तम महाराज पाटील तुम्हाला हो गंगाधर हरणे म्हणून बोलतोय तुम्हाला ऐका ऐका तुम्ही पण ऐका माझं ऐका नाही नाही तुमचं ऐकत नाही माझं ऐका याचं चोरून कविता गायली तुम्ही सांगा हो सगळ्या कीर्तनकारांना चोरून कविता कविता अरे तुमच्या तुमच्या कीर्तनकारांना सर्वांना सांगा की बा तुम्ही हे गाणं माझं हे त्यांनी जर तुमचं ऐकलं तरच मी ऐकेन मी तुमचं रिकामा आहे का तुमचं प्रत्येक कीर्तनात नाव घ्यायला नाव घेऊन नका ना तुम्ही ती कविता आणि माझी कविता पा त्याच्यात भरपूर फरक आहे तुमचे शब्द पाह माझे शब्द तोडून केले दुसरं कडवं का नाही त्याच्यात सेम शब्द येत तुमचे तुमच्या कवितेत तर माझ्या कवितेत फरक आहे तुमची कविता जर तुम्ही कोर्टाला दाखवली माझी कविता दाखवली त्या जमीन आसमानचा फरक आहे पूर्ण पूर्ण आंतर तुम्ही तुमचा नंबर आहे का तिचा नंबर देतो तुम्हाला कसा त्याचं प्रकाशन देतो सगळं कोर्टात आणि कोर्टात जाऊन सांगा पुरुषोत्तम महाराज गातो म्हणून सगळ्या महाराष्ट्रातच ही कविता माझ्या मा मांग लागले माझं नाव घ्या आणि माझं नाव घ्या बाकीचे दिसत नाही सोपान महाराज स्थानक दिसत नाही तुम्हाला अरे तुम्ही माझी कविता सोपान म्हणत नाही माझी कविता सोपान महाराज स्थानक दिसत नाही का ते तुमच्या जिल्ह्यातले जे हिंगोली जिल्ह्यातले त्यांना म्हणा ना मारा मारा मी काय म्हणतो सोपान सानप माझी होईत म्हणत नाही तुम्ही मा आ, तुम्ही मला काय म्हणायचं इतके मोठे आहे तर मनाचा मोठेपणा दाखवाना तुम मला प्रत्येक शब्द त्याचा घेतला तुम्हाला दोन हजार अकरापासून मी बोलतो प्रत्यक्ष भेटलो आणि तरी पण तुमचं चालू आहे तुम्ही माझी कविता कसं काय म्हणू शकता त्या कवितेला मला सांगा ना तो अजंठा प्रकाशनच्या ओंजळ शब्द फुलांची या कविता संग्रहामध्ये आहे तिची र ते आकाशवाणीवर त्याचं रेकॉर्डिंग आहे तिचं कसं टिपण आहे तुम्हाला अजून काय पुरावे द्यायचे बरं तुमच्याकडून मी पैसे मागतो की काय आणि तुम्हाला याच्यात काय कमीपणा वाटतो मी काय पैसे पैसे मागायलो अरे गंगाधर हरणीची ती कविता आहे तुम्ही ती बुलढाणा मी वाशिम जिल्ह्यामध्ये नोकरीला असताना तिथून ती अकोल्या मधून तुम्ही घेतली ती कविता याच्यावर बोलणं झालं तुम्हाला प्रत्यक्ष भेटलो आणि अजून तुम्ही उर्मट भाषा बोलायला लागले नारदाच्या गाजीवून आपल्याला फोटो बोलायला नाही वाटत काय जातं कोर्टात कसं जातं तुम्ही कोर्टात जायला एवढं हे का कविता कोर्टात म्हणजे लोक कोणाचं गीत गवरायला सगळे लोक गायला अरे गायला नाही तुम्ही काय म्हणायला लागले ऐकलं का त्या कविते त्या जळगावच्या त्या व्हिडिओमध्ये ते पाहणं माझं सर्व काय तुम्ही प्रत्येक किरणा नावाची सांगायला ही माझी कविता म्हणून मग तुमची कविता आहे ती तुम्ही कुठे लिहिली त्याच्या दुसरे कडक सांगा बरं दोन का मी तुमचं कडू गातच नाही तुम्हीच गाते सांगाय मी जेवढेच गाईल कविता मी गायलेली म्हटलं नाही बाकीचे जे मी हो मी काय म्हणालो गाण्याला तुमच्या विरोध नाही मी काय म्हणायला लागले ऐका ना म्हटलं मी तुम्ही काय म्हणायला लागले माहितीये का मला तसे नाही अपेक्षा हो मी काय तुम्ही काय म्हणायला लागले सर्व काही माझंच आहे बाबा गंगाधर हरणे त्याच्यात कवी हे मला एवढं लोक काय समजायला आमच्या इकडं आमच्या इकडं जे तुम्ही आमच्या भागात मराठवाड्यात गा प्रत्येकाला माहिती आहे गंगाधर हरणे कारण माझे पण कार्यक्रम होतात लक्षात ठेवा तुम्हाला तुमचा मुद्दाम कार्यक्रम आहे का फेसबुकवर नाही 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 ऐका ना माझं त्याच्यात एक पर्याय निघू शकतो ना तुम्ही काय करा फेसबुकवर व्हॉट्सअपवर जेवढे काही ग्रुप हे सगळ्या ग्रुपवर तुम्ही असं लिहा ना की महाराष्ट्रातील जेवढे कीर्तनकार आहे त्यांना माझी विनंती आहे ही कविता हार्णे सरांची आहे ही कविता पुरुषोत्तम महाराज आयल्ली असेल तर इथं लिखाण मी वगैरे हो केलेलं आहे तुम्ही सर्वांनी माझं काहीतरी करा तुम्ही बाकी ती दिले सगळे सोडून आणि माझ्या काय वेळेपणा लावला तुम्ही हीच बातमी तुम्ही सोपान काका सांगा का का ना स्वपान काकाचा नेमकाच फोन आला त्यांना म्हणलं मला हार्णे सरांचा फोन आला ते मला कॉल करायला मी बोलतो त्यांना म्हणजे असं कसं वेड्या सारखं म्हणजे तुम्ही माझ्या कस काय मागायला लागले माग नाही लागलो माग नाही लागलो तुमचे ते व्हिडिओ काय काय तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला सोपन काकाचा तसा व्हिडिओ द्या मला चंद्रकांत खळे करता द्या महाराज कीर्तनकार नाही असा की तू दररोज कीर्तन गात नाही आता हा फेमस मी सोपान का सोपान काकाचे व्हायलर नाही काय का दररोजच कीर्तनात गातो ते चंद्र सोपान काकाच्या ऐका ना दहा कीर्तन सोपान काका सोबत मी त्यांचे अटेंड केले पण प्रत्येक कीर्तनामध्ये सोपान काका म्हणतात माझ्या अतिशय जवळ येते ही या कवितेचे कवी माझ्या मित्र पुरुषोत्तम पाटलांनी याचं गायन केलंय पण ते काय म्हणतात की कविता गंगाधर हरणे यांचे आहे पण तुमचे तरी मला व्हिडिओ दाखवा सुद्धा हे बघा तुम्ही त्याची बाजू घेऊ नका तो स्वप्न पेन तो माझा लहानपणीचा मित्र आहे त्यानं तुमचं नाव या याच्यात घेतलं मी अजून एकदा ऐकलं नाही तुम्ही त्याला कॉन्फरन्समध्ये घ्या कधी हरणे सरांचं नाव घेतलं म्हणून त्याच्या कविता नाही का त्याचं तुम्ही युट्यूबवर बघा ना युट्यूबवर जेवढे काय म्हणा मी प्रत्यक्ष दहा ऐका ना ऐका ना तुम्ही दहा ते बारा त्यांच्या मी कीर्तनाला हजर राहिलेलो आहे प्रत्यक्ष गेलेलो गे आहे पर... तुमचं नाव घ्यायचं तुम्ही नसताना का दररोज तेच घ्यायचं का तुम्ही त्या दिवशी माझ्या कीर्तनाला होते त्या दिवशी सांगितलं नाही का हारने सरांचे उपकार कविता गायली त्याच्यामुळे महाराष्ट्रात आम्हाला त्याचा खूप फायदा झाला मी म्हटलो का नाही कीर्तनात मग दररोज म्हणाल तुम्हाला, तुम्हाला राग आहे मी काय म्हणाल तुम्हाला इतकं इतकी चिड काय आली तुम्ही काय म्हणायला लागले मी कविताच बंद करतो पण फिरता जाईल तुम्ही आता कोण सरांना ओळखणार एकदा नाव पडलं त्या कवितेवर पुरुषोत्तम पाटला तो स्वप्न सानरचं या महाराज लोकांचं आता मी दररोज सांगितले लोकच मला येड्यात काढतील मग तेच म्हणालो ना खोटेपणा वेड्यात उघडकीस येईल ना तुमचा की माझी कविता म्हणून लोकांना सांगतो नाही तुम्ही बॅनर बी लावले आणि लोकांना सांगितलं माझी तरी तिच्यावर आता ते शिक्षका मोफत झाले पाठी नाही नाही बॅनर जरी लावले तर जा तुम्ही कॉपीराईट पाहा अजंता प्रकाशन पहा फक्त तुमचा याच्यानंतर माझी कविता आहे म्हणून व्हिडिओ येऊ द्या मग ते कारण बाकी तुम्हाला काय हार हरले सर मी कोर्टात येतो बस तुम्हाला सांगू ना तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा आणि मग मला सांगा आता नाही नाही तसं नाही ना मी काय सांगू राहिले तुम्हाला कोर्टात जायचं ना तुम्ही कोणत्या कोर्टात जायचं जा मी तुम्हाला संध्याकाळचीच रेकॉर्डिंग करून तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो okay, okay. ओके ओके कोणत्या कॉर्टात जायचं ते हो oh, चालते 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 चालतंय